काटेकी टक्करच होणार आहे.
काय सांगता येत नाही, कुठलं सरकार येईल तेव्हा.
जनतेचं काय, जनता अजून तशी संभ्रमात आहे.
की जिमखाना वगैरे मुलांसाठी केला पाहिजे.
नाही, पहिलं पण आता ह्यांनी पण केलेलं आहे ना, एवढे वर्ष त्यांना पण मिळालं होतं, त्यामुळे यांना पण चान्स मिळावा.
तर पाण्याची खूप समस्या आहे, अजून 2 महिने जायचे आहेत.
बरेचसे कामं केलेले आहेत.
ते जॉब भेटत नाहीयेत.
विकासाला धरूनच चालते लोक.
आपल्या ज्या ज्या भागातलं त्यांचं मत वेगळं वेगळं राहणार नाही का?
पण एखाद्याला नवीन संधी देऊन पाहावं लोकांनी बी बाबा हा
यांनी यावं, लोकांना विचारपूस थोडीफार करावी.
आमच्या समस्या त्यांनी सोडवाव्यात काय असतील ती.
देशाचं लक्ष बारामतीवर लागले, त्याचं एकच कारण आहे की बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होणार आहे असं म्हणतायत. अजून जरी उमेदवारी निश्चित नसली तरी अशी लढत होईल असं म्हणतात, अंदाज बांधला जातोय. काय वाटतं, काय होऊ शकतं अशी जर थेट लढत झाली तर?
काटेकी टक्करच होणार आहे आणि थेट सांगता येत नाही कोण होईल, पण लढत चांगल्या प्रकारे होईल बा आणि विकासाच्या मुद्द्यावरच लढत होईल.
काय काय विकास कामं काय राहिलेले आहेत, काय तुमच्या समस्या आहेत ग्रामस्थांच्या?
आता रस्त्याच्या आहेत, कुठं पाण्याची व्यवस्था, अशा बाकीच्या काय आहेत व्यवस्था.
एवढ्या वर्षात ह्या ज्या तुमच्या समस्या आहेत ह्या समस्यांचं निराकरण कधी करण्याचा इथल्या जे आता विद्यमान खासदार असतील त्यांनी प्रयत्न केला आहे?
आता समोर तर एक रस्त्याचं काम चालूच आहे, आपण पाहतोय आता आपल्या समोर रस्त्याचं काम चालूच आहे आणि तो रस्ता होणारच आहे. त्यानंतर पाण्याची व्यवस्था काही झालेली आहे, काही ठिकाणी चालू आहे.
अजून काय काय समस्या काय आहेत आपल्या गावामध्ये?
पाणी आणि हे वीज, बाकी काय, पाणी आणि रस्ता आणि शिक्षण, बाकी काय नाही. रोजगार लोकांना.
कोण कोण ह्या तुमच्या ज्या समस्या ह्या कोण सोडवू शकतं असं वाटतं?
काय सांगता येत नाही, कुठलं सरकार येईल तेव्हा.
ताई ताई का दादा?
काय दादा करतील इकडे तर.
काय ठरलंय खेड शिवापूरच्या जनतेचं, कुणाला दिल्लीत पाठवायचं?
जनतेचं काय, जनता अजून तशी संभ्रमात आहे. जनतेचं अजून हे निवडणुकीच्या ह्याच्यातूनच लोक आता त्यांना तसं काय सांगता येणार नाही. निवडणूक होईल त्याच्यानंतर काय ते समजेल.
जनतेने काहीतरी ठरवलं असेल बाबा कोणत्या मुद्द्यावरती मतदान करायचंय काय?
जनता एवढी संभ्रमात आहे की त्यांना काहीच आता कुणाचं काय, कुणाच कुणी असं नसल्यासारखं झालं आता.
आता बारामतीतून कोण शपथ घेऊ शकतं खासदारकीची, ताई का होईल?
तसं सर आत्ता बघायला गेलं तर ताईंचंच जोरदार चालू आहे, कारण वहिनींचं काही नाही का माहिती नाहीत अजून कुणाला शक्यतो. ताई फिरलेले आहेत बऱ्यापैकी.
काय होणाऱ्या खासदाराकडून तरुणांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांनी काय अजून कामं केले काय पाहिजेत, तरुणांसाठी काय केलं पाहिजे, काय सांगा?
जे तरुण बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी कामाचं नाही का बघितलं पाहिजे. अजून बऱ्यापैकी जिमखाना वगैरे मुलांसाठी केला पाहिजे.
काय वाटतं, कोण दिल्लीला जायला पाहिजे?
वहिनी जायला पाहिजेत, माझं तरी मत असं आहे.
का वहिनीच का बरं?
नाही, पहिलं पण आता यांनी पण केलेलं आहे ना, एवढ्या वर्षी त्यांना पण मिळालं होतं, त्यामुळे यांना पण चान्स मिळावा असं माझं तरी मत आहे.
काय काय वाटतं, येतील वहिनी निवडून?
असं वाटतंय.
कशामुळे वाटतंय?
आणि दादांचं पण कार्य चांगलं आहे, त्यामुळे पण वाटतंय थोडासा बदल पण असावा असं वाटतंय.
नणंद आणि भाऊजाई अशी लढत असणार आहे. दोन्ही महिला आहेत, तुम्ही पण महिला आहेत. काय सांगाल, दिल्लीला महिलांनी काय ठरवले, बारामतीतून कुणाला पाठवायचं?
बारामती मतदारसंघातून कोणीही गेलं तरी विकास सगळ्यांचा झाला पाहिजे. महिलांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या जाणून घेऊन त्यांचं समाधान केलं पाहिजे महिलांच्या समस्यांचं. जसं की इकडे आता पाण्याची खूप समस्या आहे, अजून 2 महिने जायचे आहेत, पण आत्ताच पाण्याची टंचाई भासायला लागलेली आहे. परत तिथं आरोग्य केंद्र आहे, पण आरोग्य केंद्रात म्हणाव्या तशा काही सुविधा नाही आहेत इथं महिलांसाठी. तर महिलांचे जे समस्या आहेत त्या महिलांकडूनच जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्याचं जे काय आहे ते त्याचं मार्ग लावलं पाहिजे.
कोण दिल्लीला जाईल, ताई का वहिनी?
ताईच जाते ना बहुतेक आता.
कशामुळे ताईच का?
नाही, ताईंचं पहिल्यापासून काम आहे ना आमच्याकडं.
काय काय ताईंनी कामं केलेले सांगू शकता?
त्यांनी बरंच प्रत्येक गावातून कामं, रोड वगैरे, पाण्याची वगैरे सुविधा आहे त्याच्या बऱ्याचशा कामं केलेली आहेत त्यांनी.
तरुणांच्या काय अपेक्षा आहेत की होणाऱ्या खासदारांनी काय कामं केली पाहिजे तरुणांसाठी?
तरुणांसाठी तरी शिक्षण सुविधा अजून वरच्या लेवलला नेली पाहिजे आणि जॉब्ससाठी अजून जॉब्स खूप कमी आहेत असे गव्हर्मेंट जॉब म्हणा, प्रायव्हेट जॉब खूप आहेत असे, परंतु ते जॉब भेटत नाही आहेत यासाठी.
रोजगार निर्मितीसाठी काम केलं पाहिजे जो खासदार निवडून येईल.
हां, रोजगार हां. हां.
ह्यावेळेस मतदान करताना भावनिकतेच्या आधारावरती मतदान होणार आहे की विकासाच्या मुद्द्याला धरून लोक मतदान करणार आहेत?
नाही, भावनेच्या नाही, पण विकासाचा धरून बी चालणार आहेत. विकासाला धरूनच चालते लोक, कारण लोकांच्या गावात कोणी कामं केल्यात, काय केल्यात लोकांना माहिती आहे. त्यामुळे लोक विकासाचेच मागत आहेत.
तर ताई का वहिनी जाऊ शकतात दिल्लीला?
तसं काय सांगता येत नाही. आता कसं होतंय, आपल्या ज्या ज्या भागातलं त्यांचं मत वेगळं वेगळं राहणार नाही का. आता आमच्या भागात तर वहिनींचं आहे वातावरण. आता ताईंचं पहिलं काम होतं चांगलं इथं, पण आता दादा अजितदादांच्या माध्यमातून ताईंचं का वहिनींचं काम होईल, म्हणजे व्यवस्थितपणे आपलं विकास कामं होतील.
मतदान करताना कोणते मुद्दे विचारात घेतले पाहिजेत? भावनिक होऊन मतदान केलं पाहिजे का विकासाच्या दृष्टीने विचार करून मतदान केलं पाहिजे?
नाही नाही, भावनिक होऊन तर नाहीच. विकासाची कामं जिथून होतील बाबा, आज ज्याच्याकडे सत्ता बाबा असेल तो कामं करणार आहे. तर जेणेकरून लोकांनी मतदान बी असं करावं की ज्याकडं ज्याकडून विकास होईल. आत्तापर्यंत त्याच होत्या.
आजपर्यंत आज तागायत तेच खासदार आहेत, ताईच होत्या, दुसरं कोणी नाही. पण एखाद्याला नवीन संधी देऊन पाहावं लोकांनी बी, बाबा हा की हा करतात का नाही. 5 वर्षांनी संधी द्यायला काय हरकत नाही असं मला वाटतं.
देशाच्या पंतप्रधानांबद्दल काय सांगाल, त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
खूप छान. लोकांचे जे भावनिक विषय असतात, काय असतात, त्यांचे जो कलम म्हणा, काश्मीरचे मुद्दे म्हणा, बाकीचे गोष्टी म्हणा, छान आहेत त्यांचे कामं, छान आहेत सगळ्या गोष्टी. केंद्रात मोदीच असतील परत एकदा.
परत एकदा. काय अजून अपेक्षा आहेत तरुणांच्या, शेतकऱ्यांच्या वगैरे?
शेतकऱ्यांच्या अपेक्षा आता कसं आहे, मी माझे वडील शेतकरी, शेतकऱ्यांचाच मुलगा आहे मी. पण आता इथं यांनी थोडंसं लक्ष द्यावं, अजिबातच लक्ष नसतं अहो यांचं की येत्या चार
कोणाचं?
आता सुप्रियाताईच खासदार होत्या तर येतच नव्हत्या, तर काय करणार सांगा मी.
काय अजून शेतकऱ्यांसाठी काय केलं पाहिजे निवडून येणाऱ्या खासदारांनी?
करायला पाहिजे म्हणजे आता त्यांनी निवडून आल्यानंतर यावं पहिल्यांदा, आणि आलं न आलं येतच नाही ते म्हणलो करणार काय आम्ही, अपेक्षा ठेवणार काय? यांनी यावं, लोकांना विचारपूस थोडीफार करावी, लोकांची कामं करता आली तर करावी, करायला पाहिजे ना.
बरोबर. कोणाला पाठवायचं दिल्लीला?
सुप्रियाताई सुळे.
कशामुळं?
कशामुळे त्यांचा ना आमचा सहवास आहे.
अच्छा.
हो, ते इकडे आल्या होत्या, दोनदा तीनदा भेटले आम्हाला. पण इथून आमच्या समस्या त्यांनी सोडवाव्यात काय असतील ते.
काय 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 समस्या आहेत?
आहेत काय काय, आता त्यांना भेटलो होतं, सांगितलं होतं, पण त्यांनी काय परत लक्ष दिलं नाही.
हां. सांगा आपल्या माध्यमातून सांगा परत एकदा.
आमचे बचत गटाचे पैसे बरेच अडकलेत.
हां.
तिथे एक स्टँडवर रिक्षा असतात, ते ह्याच्यावर झाल्या पाहिजेत, कशावर मीटरवर वाटेल तेवढं पैसे घेतात, इथून इतकं जायचं.
हम्म. हम्म. हम्म.
अशा बरेच काय काय आमच्या अडचणी आहेत.
हम्म.